नमस्कार, आज आपण अनेक औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण असलेल्या ह्या ओल्या खजुरीचं किंवा कच्च्या खजुरीचं आपण लोणचं बनवणार आहोत. तर हे पाचक आहे, मधुर आहे आणि अतिशय टेस्टी आणि आरोग्यासाठी हितकर आहे. तर चला मग हे लोणचं कसं बनवायचं ते आता आपण बघू. तर हे कच्च्या खजुराचं अतिशय हेल्दी, टेस्टी आणि चटपटीत चवीचं लोणचं बनवण्यासाठी इथे मी 500 ग्रॅम इतकी ओली खजूर किंवा कच्ची खजूर घेतली आणि ती 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर आता ह्या स्वच्छ कपड्याने ही खजूर पुसून आणि पूर्णपणे कोरडी करून घ्यायची आहे आणि देठाची फळं देखील आपल्याला वेगळी करायची आहे. तर आपण देठाची फळं जरी अलग केली तरी त्याला थोडंसं देठाचा भाग राहून जातं, तर तो काढून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने खजुरातील जी बी आहे तर ती अलगद बाजूला करून घ्यायची आहे. त्यानंतर खजुराचे असे आपल्याला उभे काप तयार करून घ्यायचे. तर हे काप खूप जाडसर न करता अगदी छोटे छोटे आपल्याला उभे काप तयार करून घ्यायचे. तर राहिलेल्या सर्व खजुराचे देठ आणि बी काढून आपण असे उभे काप तयार करून घेतले. त्यानंतर अगदी रसदार आणि मोठ्या साईजचे 6 लिंबू घेतले आणि इथे आपण 50 ग्रॅम इतका लसूण सोलून घेतला आहे. त्यानंतर हळद, लाल तिखट, मीठ, 2-3 चमचे मोहरी, 5 ग्रॅम इतका आपण मिरे घेतले, 5 ग्रॅम लवंग, त्यानंतर एक मोठा चमचा आपण इथे जिरं घेतले आणि 2 मोठे चमचे आपण बडीसोप घेतली आणि 5 मसाला इलायची घेतली. तर मिरे, लवंग, जिरं, बडीसोप आणि इलायचीमधले आपण दाणे काढून घेऊ आणि ह्या सर्वांचा आपण पूड तयार करून घ्यायची. मसाला विलायचीचे आपल्याला जी साल किंवा कव्हर आहे तर ते घ्यायचे नाही, त्यातील दाणे घ्यायचे. त्यानंतर 200 ग्रॅम इथे गूळ घेतला आहे, 25 ग्रॅम इतकं मी अद्रकचा तुकडा घेतला आहे आणि 2-3 चमचे इथे मी मोहरीची डाळ घेतली. त्यानंतर तर आता आपण लोणचं तयार करायला घेऊ. तर मातीच्या भांड्यामध्ये मी इथे 100 ग्रॅम इतकं करडीचं तेल घेतले, मात्र आपण आपल्या आवडीनुसार कुठलंही तेल घेतलं तरीही चालेल. त्यानंतर गॅस ऑन केला आहे आणि तेल कडकडीत तापल्यानंतर त्यात आपण ही 2-3 चमचे मोहरी घातली आहे. छान तडतडल्यानंतर 1 चमचा त्यात जिरं घालायचं आहे. जिरं देखील आता छान फुललेलं आहे आणि त्यात आता आपण सोललेला लसूण घालून घेऊ. तर हा लसूण आपल्याला छान तेलावर तरंगेपर्यंत तळू द्यायचा आहे यात.
तर बघा, लसूण छान तळून तेलावरती तरंगलेला आहे आणि फोडणी छान बसलेली आहे. त्यानंतर आपण खजुराचे काप यात घालायचे. गॅसची फ्लेम आपण तेल कडकडीत तापल्यानंतर लोवर केली आणि ते आता देखील लोवरच आहे आणि लो फ्लेमवरतीच आपण ही खजूर छान परतून घ्यायची आणि त्यानंतर आपण यात अद्रकचा तुकडा जो होता तर तो किसून यात घातलेला आहे आणि तो देखील छान परतून घ्यायचा आहे. बघा, खजुराचा रंग चेंज झाला आहे आणि हलकीशी खजूर मऊ देखील झाली आहे. त्यानंतर आपण यात मिरे, लवंग, जिरं, बडीसोप आणि मसाला वेलचीचे दाणे जे पावडर केली ती टाकली आणि त्यानंतर यात आपण चवीनुसार मीठ, तिखट आणि हळद घातलेली आहे आणि हे सर्व छान तेलावरती आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर 5 ते 7 मिनिट आपण लो फ्लेमवरती हे सर्व छान परतून घेणार आहोत. बघा, अगदी छान कलर आपल्या खजुरांना आलेला आहे आणि 5-7 मिनिट आता झालेले आहे आणि आपण आत लिंबाचा जो रस काढला आहे तर तो जवळजवळ पाऊण कप इतका रस आहे आणि तो रस आपण यात घालून घेतला आहे आणि हे सर्व मिश्रण छान मिक्स करून आपल्याला पुन्हा 5-7 मिनिट लो फ्लेमवरती असंच शिजू द्यायचं आहे. आता त्यात आपण 2-3 चमचे मोहरीची डाळ घातली आहे आणि ती छान मिक्स करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपण यात जवळजवळ 200 ग्रॅम इतका बारीक चिरलेला गूळ घातला आहे आणि तो देखील यात छान मिक्स करून घ्यायचा आहे. तर आपण सुरुवातीला थोडं कमी मीठ घातलं आहे तर आपण अजून थोडंसं यात मीठ घालू. आणि पुन्हा एकदा आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण यात भाजलेल्या मेथीची पाव चमचा पावडर घातली आणि ती देखील मिक्स करून घ्यायची आहे. किंवा आपण मेथी भाजून मसाल्यासोबत बारीक पावडर करून घातली तरीही चालेल. तर बघा, आपलं हे रुचकर आणि अतिशय पौष्टिक असं हे लोणचं तयार झालेलं आहे. तयार झालेलं लोणचं पूर्णपणे आपण थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर स्टोअर करायचं आहे. हे लोणचं आपण लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना देऊ शकतो. शिवाय सध्या मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात कच्चे खजूर देखील उपलब्ध आहे, तेव्हा आपण देखील ही हेल्दी आणि टेस्टी लोणच्याची रेसिपी नक्की ट्राय करा. आणि माझी ही रेसिपी, ही व्हिडिओ आपल्याला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.